घरातलं सगळं करता करता आपलंच करायचं राहून जातं आणि न कळत बऱ्याचशा आजारांना आपण आमंत्रण देत असतो. कुटुंबातल्या प्रत्येक आईची व्यथा. आणि मला असं वाटतं प्रत्येक स्त्रियांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितला पाहिजे, कारण यामध्ये घातलेली सगळी जिन्नस आपल्या स्त्रियांच्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचे आहे. थोडी थोडी प्रमाणात का होईना पण प्रत्येक दिवशी हे सगळी जिन्नस आपल्या पोटात जातात. आता यामध्ये साखर किंवा गूळ वापरलेला नाही, तर Suger Free आज आपण मेथीचे खुसखुशीत लाडू बघणार आहोत. प्रत्येक वयोगटाला हे लाडू चालतील. आता घरामध्ये वयस्कर मंडळी असतील ज्यांना कोणाला गूळ साखर चालत नाही, डायबिटीस आहे, तशा वेळेस Suger Free लाडू त्यांच्यासाठी अगदीच बेस्ट आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण साधारणतः अर्धा किलो मेथीचे लाडू तयार करणार आहोत. एक तर ग्रामचं आणि वाटीचं आणि चमचाचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही वाटी चमचाने सुद्धा मोजून घेऊ शकता. बनवणं तुम्हाला अगदी सोयीस्कर होईल. सुरुवातीला कढई छान गरम करून घेतलेली आहे. चमचाने मोजाल तर साधारणतः दोन चमचे आणि ग्रामने मोजाल तर साधारणतः वीस ते पंचवीस ग्राम आपण इथे कच्चा मेथीदाणा घेतलेला आहे. महिलांच्या बऱ्याचशा आजारांवर मेथीदाणा खूप जास्त कारगर आहे. म्हणजे केसांचं आरोग्य असेल, अनियमित येणारी मासिक पाळी असेल तर त्याच्यासाठी मेथीदाणा खूप जास्त कारगर आहे. असा खाल्ला जात नाही म्हणून लाडवाबरोबर असं घातलं की आपसूक न कळत थोड्या प्रमाणात का होईना आपल्या पोटात जातात. दोन चमचे घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडं कमी अधिक केलं तरी सुद्धा चालू शकेल. खूप जास्त कडू होणार नाही, तर त्यासाठी सुद्धा एक पुढे काळजी घेतलेली आहे. मेथीदाणा खूप जास्त भाजायचा नाही, खूप जास्त लालसर करायचं नाही, त्याने तुमचे लाडू थोडेसे कडवट होतात. ते साधारणतः मध्यम आचेवर हलकासा लालसर रंग यायला सुरुवात झाला की यामध्ये आपण दोन चमचे आळशी किंवा ज्याला आपण जवस म्हणतो ना, किंवा याला इंग्रजीमध्ये फ्लेक्स सीड्स म्हणतात, ते घेतलेलं आहे. सध्या थंडीचे दिवस आहे, वाताचा त्रास प्रत्येक स्त्रियांना होत असतो, तर थोडाफार कंट्रोल होण्याचं काम हे आळशी करत असतं. आता हे असंच खाल्लं जात नाही म्हणून आपण हे लाडवामध्ये वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर अळीव असेल तर अळीव तुम्ही इथे दोन चमचे वापरू शकता. माझ्याकडे नव्हतं तर मी ते फक्त आळशीच वापरलेली आहे. आता हे सुद्धा आपल्याला साधारणतः एक दोन मिनिटं मस्त खरपूस मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. हलकंसं लालसर झालेलं आहे. आता यामध्येच आपण दोन चमचे पांढरे तीळ घालणार आहोत. तिळामध्ये खूप जास्त प्रमाणात आयर्न आणि कॅल्शियम आहे, म्हणजे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी हे नेहमी चांगलंच. असं खाल्लं जात नाही म्हणून लाडवाबरोबर खाल्लं की आपसूक नकळत पोटात जाईल. तिळाबरोबरच इथे आपण एक चमचाभर खसखस घेतलेली आहे. आता तुम्हाला माहिती असेल, बाळंतीण झालेल्या महिला असतील तर त्यांना खसखशीची आमटी करून दिली जाते, कारण खसखशीमध्ये असे काही गुणधर्म असतात, कॅल्शियमचा स्रोत आहे आणि यामुळे वातसुद्धा कंट्रोलमध्ये राहतो, म्हणून यामध्ये आपण चमचाभर खसखस घेतलेली आहे. आता दोन्ही जिन्नस भाजायला सारखाच वेळ लागतो म्हणून एकदम आपण इथे वापरलेली आहे. एक मिनिटभर मस्त बदामी रंगावर छान भाजून घेतलेला आहे. सगळी जिन्नस छान खरपूस झाली, एका सेपरेट ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत.
आणि पंख्याखाली संपूर्ण आपल्याला हे थंड करायला ठेवून द्यायचं आहे. सेम वाटीने अर्धी वाटी आपण इथे गाईचं साजूक तूप घेतलेलं आहे. गाईचं तूप थोडंसं पचायला हलकं जातं आणि लाडवाला चव अगदी छान येते. तर यातलंच आपण साधारणतः चमचाभर साजूक तूप कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. एक वाटी भरून साधारणतः आपण इथे मिक्स ड्रायफ्रूट घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात, ज्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, मगज बी आणि कलिंगडाची बी घेतलेली आहे. यामध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं आणि प्रोटीन आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. आता सुकामेवासुद्धा तसा खाल्ला जात नाही म्हणून असं लाडवामध्ये आपण वापरलेला आहे. तुम्ही कोणताही एखादा वापरला तरीसुद्धा चालू शकेल, टोटली तुमची चॉईस आहे. सोबतच अर्धी वाटी आपण इथे शेंगदाणा घेतलेला आहे, साधारणतः एक पन्नास ग्राम प्रमाणात. मेथीचे लाडू थोडेसे कडवट लागतात ना, तर त्यासाठी थोडा शेंगदाणा घालायचा, म्हणजे ते कंट्रोलमध्ये येतं, अजिबात तुमचे लाडू कडू लागत नाही. ही खूप खास ट्रिक आहे, लक्षात असावी. आता ही जिन्नससुद्धा मध्यम आचेवर साधारणतः एक पाच सहा मिनटं मस्त आपण खरपूस कुरकुरीत तळून घेतलेला आहे. तुमच्याकडे थोडंसं अक्रोड असेल तर अक्रोडसुद्धा एखाद दोन चमचा तुम्ही यामध्ये वापरू शकता. बघू शकता मस्त खरपूस झालेला आहे आणि सेपरेट ताटामध्ये काढून घेतलं आहे. सुरुवातीचं तीळ खसखस वगैरे भाजलेलं त्यामध्ये काढायचं नाही, तसं हे वेगळं आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता सेम कढईमध्ये थोडंसं साजूक तूप उरलेलं आहे. आता यामध्ये दोन वाटी आपण इथे मखाना घेतलेला आहे. आता बरीच मंडळी, बऱ्याच ताया असतील जे वजन कमी करताय, जास्त हेवी खात नाही, तर त्यांच्यासाठी मखाना अगदी बेस्ट डाएट फूड आहे. वजनसुद्धा नियंत्रित राहतं आणि यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम आहे, जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे. म्हणून इथे आपण दोन वाटी मखाना घातलेला आहे. उरलेल्या थोड्याशा साजूक तुपात हे मस्त कुरकुरे साधारणतः दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर आपण भाजून घेणार आहोत. असं केलं की यातला सगळा नरमपणा किंवा कच्चेपणा कमी होतो, असा हा छान कुरकुरीत होतो. मखानासुद्धा एका सेपरेट ताटावर आपण काढून थंड करायला ठेवून देणार आहोत. आता सेम कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे आणि वाटीने मोजाल तर साधारणतः अर्धी वाटी आणि ग्रामने मोजाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. केसांच्या आरोग्यासाठी खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहे सुक्या खोबऱ्याचे. सुक्या खोबऱ्यामध्ये स्वतःचं नैसर्गिक तेल असतं, ते आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. आता सुकं खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, मध्यम आचेवर एक दोन मिनटं चांगलं झालेलं आहे. आता यावरच आपण अर्धी वाटी आणि शंभर ग्राम प्रमाणात खारकेची पूड घेतलेली आहे. खारकेचे फायदे किती सांगायचे, यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम, फायबर, फॉस्फरस असतं. आपल्या पोटाच्या, आपल्या मासिक पाळीच्या किंवा आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी खारीक पूड नेहमी उत्तम. आता कशी तयार करायची त्याची सुद्धा रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवर शेअर केलेली आहे. तुम्ही रेडीमेड वापरली तरीसुद्धा चालू शकेल किंवा घरामध्ये तुम्ही तयार करू शकता. खोबऱ्यावरच साधारणतः दोन मिनटं बदामी रंगावर थोडंसं आपण परतून घेतलंय. खारीक पूड थोडीशी अशी भाजून घातली ना तर लाडवाला चव अगदी खारकीची छान येते, म्हणून थोडंसं भाजून आणि मखानाच्या ताटावरही काढून घेतलेलं आहे. आता सेम कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे. उरलेलं तीन चमचे साजूक तूप आपण यामध्ये घालणार आहोत आणि एक साधारणतः अर्धा चमचा साजूक तूप वाटीमध्येच ठेवलेला आहे. जर गरज वाटली तर नंतर आपण यामध्ये वापरणार आहोत.
आता या साजूक तुपात आपल्याला मस्त डिंक तळून घ्यायचा आहे, तर त्यासाठी अर्धी वाटी किंवा पन्नास ग्राम प्रमाणात आपण इथे डिंक घेतलेला आहे. डिंकाचं सेवन केल्यामुळे वात कंट्रोलमध्ये राहतो, तुम्हाला तर माहीतच असेल, किंवा सांधेदुखी असेल, नियमित येणारी मासिक पाळी असेल, बाळंतीण महिलांसाठी हा डिंक खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहे. आता डिंक तळण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत असते. तर सुरुवातीला आपण तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि असं हे पसरून आपल्याला थोडा थोडा डिंक यामध्ये घालायचा आहे. थोडासा असा पसरून घातला की एकसारखा सगळीकडून चांगला हा तळला जातो. असं हे एकसारखं सगळीकडून वर खाली करत थोड्याशा लालसर रंगावर आपल्याला थोडा वेळ असंच ठेवून छान तळून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी आतपर्यंत चांगला तळला की हा चवीला सुद्धा छान लागतो आणि लाडू खाताना दाताखाली कचकच लागत नाही. तो उरलेली बॅच सुद्धा आपण थोडीशी अशी घातलेली आहे आणि सेम लालसर रंगावर तळून घेतलेली आहे आणि मखाण्यांच्याच ताटावर आपण हे काढून घेणार आहोत. आता काय करायचं, इथे आपण स्वच्छ आणि कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे जेणेकरून लाडू आपले खराब होऊ नये. सुरुवातीला भाजलेल्या या सगळ्या बिया असतील, मेथी, खसखस, तीळ असेल किंवा फ्लेक्स सीड्स असतील, सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून छान बारीक पावडर करून घेतली आहे. जर थोडंसं मोठं मोठं वाटत असेल तर तुम्ही चाळूनसुद्धा वापरू शकता. अगदी बारीक पावडर आपल्याला याची करून घ्यायची आहे. सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकामेवा, शेंगदाणा सगळा घालणार आहोत आणि याचीसुद्धा आपण चांगली बारीक पावडर करून घेणार आहोत. तुपामध्ये खरपूस भाजून घेतल्यामुळे ना थोडासा याला तेलकटपणा येतो आणि मस्त सगळ्या घरात छान सुगंध पसरलेला आहे. आणि सेम ताटावर मखाना, खोबरं वगैरे सगळं ठेवलेलं होतं, ते सगळं दोन बॅचमध्ये आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता किती सुंदर मस्त खमंग सगळ्या घरात सुगंध पसरलेला आहे. अशी ही संपूर्ण पावडर आपण मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तुमच्याकडे सुंठ पावडर असेल तर अर्धा चमचा सुंठ पूड तुम्ही इथे वापरू शकता. म्हणजे सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत, सर्दी खोकल्यासाठी खूप जास्त ते कारगर आहे. आपल्याकडे नव्हतं म्हणून आपण इथे वापरलेलं नाही. वेलची पूड शक्यतो वापरू नका, कारण ती थोडीशी पचायला थंड आहे. असं हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गूळ किंवा साखर वापरणार नाही आहोत, तर त्यासाठी सेम कढईमध्ये चमचाभर साजूक तूप असंच राहिलेलं आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, वाटीने मोजाल तर साधारणतः दीड वाटी आणि ग्रामने मोजाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात सीडलेस खजूर घेतलेले आहे. नॉर्मली नरम खजूर असतात, त्यातलं आतलं बी काढून तुकड्यांमध्ये खजूर घेतलेला आहे. तर इतक्या जिन्नसात साधारणतः मीडियम गोड लाडू तयार होतात. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर खजूर तुम्ही इथे दोन वाटी घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आता हे खजूर आपल्याला मध्यम आचेवर साधारणतः मिनिटभर चांगलं वर खाली परतून घ्यायचं आहे. याला थोडंसं नरम व्हायला हवं, तर उरलेलं अर्धा चमचा साजूक तूप होतं ते संपूर्ण आपण यामध्ये वापरलेलं आहे. असं हे बरोबर अर्धी वाटी आपण साजूक तूप या लाडवासाठी वापरलेलं आहे. दोन मिनटं मध्यम आचेवर खजूर बघू शकता छान नरम झालेला आहे. असा हा नरम खजूर थोडासा करून घेतला की लाडवाची सेल्फ लाईफ वाढते आणि थोडासा चिकटपणा आल्यामुळे लाडवाला तुम्हाला वळतासुद्धा अगदी सोयीस्करपणे येतं.
आता गरम गरम खजूर या पिठावर आपल्याला घालायचा आहे आणि शक्यतो गरम असतानाच आपण यामध्ये चांगला हा कालवून घेणार आहोत, म्हणजे याला ओलावा थोडा जास्त असतो आणि यामध्ये चांगला हा मऊ असा खजूर मिक्स होतो. आता गरम लागते म्हणून हाताने चटका लागण्याची भीती जर वाटत असेल तर घरातला एखादा ग्लास किंवा पेला तांब्याने तुम्ही असं हे मॅश करून घेऊ शकता. एक दोन मिनिटात बघू शकता रंग छान याचा बदललेला आहे आणि प्रत्येक पिठामध्ये असा हा खजूर छान एकजीव झालेला आहे. असं छान झालं, लाडू छान वळता येतं असं तुम्हाला वाटलं तर या स्टेजला तुम्हाला लाडू वळता येतील. आणि जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर एखाद दोन चमचे तुम्ही यामध्ये साजूक तूप वापरला तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे याला छान बाइंडिंग येतं. तर घेतलेली जिन्नस अगदी परफेक्ट आहे. तर या जिन्नसात साधारणतः असे हे मध्यम आकाराचे लाडू आपण तयार करून घेणार आहोत. तुम्हाला लहान, मोठे, मध्यम जसे आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार लाडू तयार करू शकता. तर बघितलं, अजिबात कोणताही गूळ साखर न वापरता Suger Free मेथीचे लाडू तुमचे खाण्यासाठी तयार झालेले आहे. असे लाडू तुम्ही एकदाच करून ठेवले की अगदी महिनाभर व्यवस्थित राहतात, अजिबात फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज लागत नाही. आवडीनुसार वरून असा हा सुका मेवा थोडा थोडा लावून तुम्ही लाडू वळून घेतले तरीसुद्धा चालू शकेल. बाजूला तव्यावर हलकीशी खसखस भाजून घेतलेली आहे, त्यामध्ये एक लाडू आपण घोळवून घेणार आहोत आणि याला असा छान वळून घेणार आहोत, म्हणजे सगळीकडून एकसारखी खसखस लागली जाते. विकत मेथीचे लाडू मिळतात ना, अगदी तसेच त्याच डिझाईनमध्ये तुम्हाला लाडू तयार करता येतील. लहान मुलांना किंवा वयस्कर मंडळींना देताय तर या पद्धतीने तुम्ही करून द्या, म्हणजे ते सुद्धा याला अट्रॅक्ट होतील आणि लाडू आवडीने खातील. तर या प्रमाणात साधारणतः एक सातशे ते साडेसातशे ग्राम लाडू आपले तयार झालेले आहेत. लाडू संपूर्ण वळून झाले की थोडेसे थंड करा आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला भरून ठेवता येईल. फ्रीजच्या बाहेर अगदी महिनाभर व्यवस्थित राहतो. सकाळच्या नाश्त्याच्या वेळेस एक लाडू जरी खाल्ला तरी अगदी दिवसभराची एनर्जी तुम्हाला या लाडवामध्ये मिळते. थोड्या थोड्या प्रमाणात का होईना बऱ्याचशा आजारांवर गुणकारी आणि रामबाण हा लाडू तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. प्रत्येक वयोगटातील महिलांना हे लाडू चालू शकतील किंवा पुरुषांना सुद्धा हे लाडू खाता येतील. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.